हाय, मी मनीषा, मनीषा स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रेल्वे प्लॅटफॉर्मवरती मिळणारी बटाटी भाजी आणि पुरी करूया. त्याच्यामधलं मी हा साहित्य घेतलेलं आहे. मिरच्या आहेत ह्या तिखटवाल्या मिरच्या, तुम्हाला कुठल्या मिरच्या टाकायच्या टाका. मी या तिखट पाच मिरच्या घेतल्या आहेत, चार पाच लसणाच्या पाकळ्या, थोडं आलं, एक छोटा चमचा धने आणि एक छोटा चमचा जिरं घातला आहे. आता एक कांदा घेतलेला आहे, तो मी असा कापून टाकते. आणि मूठभर कोथिंबीर घेतली आहे, ती पण ह्याच्यात टाकते. आणि हा आता मसाला मी वाटून घेते. आपण तीन चमचे तेल टाकलेले आहे, छोटे तीन चमचे. हे बघ, माझ्याकडे असे चमचा आहे, ह्या चमच्याने मी तीन चमचे तेल घातले आहे. गॅस जरा मी बारीक करते. आता आपण ह्याच्यात राई घालूया, थोडंसं जिरं टाकूया. एकच मी कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा, तो आपण ह्याच्यात घालूया. जरा परतून घेऊया आपण आता. हिंग घालूया पाव चमचा, जरा परतून घेऊया. हे टोमॅटो एक आहे छोटंवालं, ते असं मी बारीक किसून घेतलेलं आहे. गॅस बारीक करायचा. हे बघा, आपण हे छानपैकी परतून झालं आपलं. हे हा वाटलेला मसाला आहे ना आपला, मगाशी दाखवलेला आपण सगळा हिरवा मसाला, तो आता आपण ह्याच्यात घालूया. आता आपण छानपैकी परतून घेऊया.
अर्धा चमचा मी हळद घालते, काश्मीरी मिरची पावडर घालते, दीड चमचा धना पावडर, एक चमचा. आता आपण हे परतून घेऊया. आपल्या आवडीनुसार आपण मीठ घालूया. एक चार बटाटे आहेत, ते मी उकडलेली आहेत, ते असं आपण असे थोडे कुस्करूया. जास्त असं एकदम हे नाही करायचे, थोडे थोडेसे कुस्करायचे. आता आपण ह्याच्यात घालूया. एक छोटा चमचा ना गरम मसाला आहे, हा पण मी ह्याच्यात घालते. आणि ह्याच्यात मी आता पाणी घालते. आपला वाटलेला मसाला होता त्यातलं हे पाणी आपण ह्याच्यात घालूया. आणि भाजी जरा लिपटी लिपटीच करायची. अजून मी घालणार आहे पाणी ह्याच्यात. आता आपण जरा ह्याच्यावरती झाकण ठेवूया.
आणि जरा पाच मिनटं शिजवून घेऊया. आता आपण बघूया भाजी आपली झाली काय छानपैकी. बघा छान उकळलेली आहे. असा जरा थोडासा रस्सा ठेवायचा. आता मी याच्यावरती कोथिंबीर घालते आणि मी गॅस बंद करते. आता आपली भाजी तयार झालेली आहे. चला, हे बघा पुरीचं पीठ मळलेलं आहे मी. असं जरा कडकच मळायचं, म्हणजे असं एकदम हे नाही करायचं. जसं आपण मळतो ना पुरीचं पीठ तसं मळून घेतलेलं आहे मी. आणि पुऱ्या मोठ्या मोठ्या करायच्या, जसा रेल्वे स्टॉलवरती कशा मिळतात मोठ्या मोठ्या पुऱ्या. अजून एक दाखवते तुम्हाला. हे बघा मी सुकं पीठ घेतलं नाही, असं जरा जरा आपण सुकं पीठ लागत नाही, जरा असंच आपण पुरीचं कडक मळतो तसंच मळायचं. वाटलं तर आपण तेल याला पोलपाटला लावू शकतात. हे बघा अशा मोठ्या मोठ्या पुऱ्या करायच्या आपण. माझं हे मी तेल तापत ठेवलं होतं. आता आपण पुरी याच्यावरती सोडून घेऊया. आपली एक पुरी तळून झालेली आहे. मी गॅस बारीक केला, आपलं तेल तापलं होतं जरा. आपण आपण काढून घेऊया. अजून आपण एक परत तळून घेऊया. मी आता गॅस बारीक ठेवलेला आहे कारण तेल तापलं होतं माझं.
ही पण पुरी झालेली आहे. आता बाकीचे आपण करून घेऊया. आता आपली ही पुरी आणि बटाट्याची भाजी तयार आहे. त्याच्यावरती मी कांदा पण ठेवला आहे, लोणचं पण ठेवलं आहे. चला आता आपण जेवायला जाऊया. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, शेअर करायला विसरू नका. बाय.